करू का? आज कळमगावचे ग्रामस्थ आणि सर्व के ग्रुप संघटना, क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठा महाराष्ट्र राज्य सर्व पदाधिकारी आणि सर्व शाखा प्रमुख आज इथे अकोले पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एका रस्त्यासंबंधित आम्ही आलो आहोत. कळमगाव कळमगाव ते कळम फाटा या रस्त्यापर्यंत जो एक रस्ता अतिशय खराब स्थितीत आहे, त्यासाठी आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि या याची पार्श्वभूमी अशी की या रस्त्यावर चार पाच निवडणूक अगोदर चार पाच महिन्यापूर्वी खडी येऊन पडलेली होती. अद्यापही त्याचं काम अजून झालेलं नाही. नुकतेच दोन तीन दिवसापूर्वी एक महाल वा शेतमाल वाहणारी एक पिकअप त्या रस्त्याच्या खाली गेली. खूपच गंभीर समस्या त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. अनेक गाड्या स्लिप होत आहेत दगडांवरून. त्यासाठी आज आम्ही सर्व पदाधिकारी आणि कळमगावचे ग्रामस्थ आज इथे सार्वजनिक विभाग अकोले इथे आज निवेदन देण्यासाठी आलो आहे. त्यांनी आपल्याला सात दहा दिवसामध्ये काम चालू करू असं सांगितलेलं आहे. पण त्याचं परत आम्ही दहा दिवसानंतर जर चालू झालं नाही तर आम्ही परत एक निवेदन त्यांना देणार आहोत अल्टिमेटमचा. धन्यवाद. अरे वा.